नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो, pm kissan योजनेचा विसावा हप्ता मिळाला होता आणि आता प्रतीक्षा होती शेतकऱ्यांना ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांना मिळाला नव्हता आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चा चालू होती, नमो शेतकरी योजना बंद झाली किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार, अशी बरीचशी चर्चा आणि कमेंट बॉक्समध्ये विचारणा केली जात होती. त्या संबंधित मित्रांनो आता एक अपडेट आलेलं आहे शासनाच्या माध्यमातून. मित्रांनो, काल तीन तारखेला एक जी आर घेण्यात आला आणि या जी आर मध्ये मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी एकोणीसशे एकतीस कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि आता ह्या एकोणीसशे एकतीस कोटी रुपयांमधून शेतकऱ्यांना लागलीच हप्त्याचं वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र असतील अशा शेतकऱ्यांना लवकरच या नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, हा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होणार आहे त्याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला हप्त्याचं वाटप सुरू होईल, तसेच दहा तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. तर मित्रांनो, येत्या नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दोन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? अशाच नवनवीन अपडेट सर्वप्रथम मिळवण्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.